नमस्कार मित्रांनो, आज मी सुरेश कुटे याच विषयावर थोडीशी एक वेगळी चर्चा करणार आहे. सुरेश कुटे हा विषय मल्टी ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून आता चघळत चघळत तो च्विंगम पूर्णपणे चिकदा झालेला आहे. परंतु आता नवीन विषय कुटेंच्या माथी मारला जाणार आहे तो म्हणजे तिरूमला ऑइल इंडस्ट्रीज. तिलुम तिरूमला ऑइल इंडस्ट्रीजची जे काही जी भूमिका आहे ती भूमिका गेल्या जुलैपासून पूर्णपणे ठप्प आहे. जवळपास सर्व महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये या तिरूमला ऑइल्सच्या डिस्ट्रीब्युटर, त्यांचे वर्कर, त्यांचे त्यांचे सेल्स ऑफिसर यांच्या माध्यमातून जी काही भूमिका सुरे सुरेश कुटेंनी मांडली होती किंवा कुटे ग्रुपने आपला व्याप वाढवला होता, त्या व्यापामध्ये आता या कर्मचाऱ्यांचा ताप निघत आहे. ताप म्हणतोय कारण या कर्मचारी गेल्या एक वर्षापासून हजबल होऊन हातावर हात ठेवून या सुरेश कुटे यांच्या प्रोजेक्टला कधी रन होईल आणि कशा पद्धतीने या सुरेश कुटेंचं वापस आपलं प्रोडक्शन सुरू होईल याकडेच आशेने वाट बघत होते. जुलै दोन हजार तेवीस पासून कुटेंनी या लोक कर्मचाऱ्यांचे पी एफचे पैसे सुद्धा या पी एफच्या फंडमध्ये किंवा पी एफ अकाउंटमध्ये जमा केलेले नाही आहेत, जेणेकेने सामाजिक परिस्थितीमध्ये कुटे आता पूर्णपणे अडकलेले आहेत असं सिद्ध होतं. कारण ही कुटे कुटे कंपनी किंवा तिरूमला ऑइल इंडस्ट्रीज ही काही छोटा व्यवहार राहिला नव्हता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण भारतामध्ये यांनी आपली व्याप्ती वाढवली होती. प्रत्येक ठिकाणी सेल्स ऑफिसर, एरिया मॅनेजर किंवा अशा अनेक पदावर काम करणारे व्यक्ती या कंपनीशी जोडले गेले होते. या कंपनीशी जोडल्यामुळे या सर्वसामान्य लोकांनी आपल्या हातातल्या नोकऱ्या सोडून या कुटे ऑइल्सची आपली नोकरी पत्करली, कारण की चांगला पगार, चांगल्या सुविधा आणि चांगल्या पद्धतीचं वर्तन जेव्हा मिळत होतं तेव्हा हेही सुखावले होते. यांनाही वाटत होतं की कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रोथ व्हावी, कंपनीचा विकास हा चांगल्या पद्धतीने व्हावा. परंतु पर्यायानं जेव्हा या सगळ्या गोष्टीवर आय टीच्या रेड पडल्यानंतर कंपनीच्या प्रोडक्शनमध्ये ज्या पद्धतीची कपात झाली किंवा कंपनीनं जवळपास जुलै दोन हजार तेवीस पासून कर्मचाऱ्यांचे फंड्स म्हणजे पी एफ फंड्स कम पी एफ अकाउंटमध्ये न भरता त्यांना सॅलरी बेसमध्ये सुद्धा त्या गोष्टीची कपात करण्यात आली होती, अशी मला माहिती एका माझ्या सूत्रांनी दिलेली आहे.
जवळपास जर हा विषय जर खऱ्या अर्थानं जर ऐरणीवर आला ना तर हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा विस्फोट होईल. कारण शासन एकीकडे बेरोजगारी निर्मूलनासाठी लढत आहे, बेरोजगारी निर्मूलन व्हावी या हिशोबाने अनेक योजना राबवत आहे आणि या योजनेमध्ये कुटेंसारखे जे काही उद्योजक पुढे आले होते आणि त्यांच्या माध्यमातून ज्या बेरोजगारीवर एक आळा बसला होता, आता त्या बेरोजगारीचा आळा अजून व्यापक झालेला आहे. कारण की गेल्या एक वर्षापासून या इंडस्ट्रीजशी जुड संलग्न असणारे कर्मचारी, तो सिक्युरिटी गार्ड असो, ड्रायव्हर असो, एरिया मॅनेजर असो, सेल्समन असो किंवा त्यांच्यासोबतच्या ज्या काही फंड्स म्हणजे या सिस्टीममध्ये काम करणारा प्रत्येक व्यक्ती असेल, अकाउंट सिस्टीममधला असेल, आता सगळ्यांना बेरोजगारीची दिशा बघण्या बघायला मिळालेली आहे. करणार काय? कारण की आधीच चांगल्या पगारावर नोकरी करायची सवय लागलेली होती, चांगले पगार मिळत होते आणि आता त्या तुटपुंज्या पगारावर नोकरी करणं यांना शक्य झालेलं नाही. कारण या सगळ्या गोष्टीचा आलेख जो आहे ना, तो आलेख फक्त एका मानसिकतेने ग्रासलेला आहे. म्हणजे ज्या पद्धतीने ते म्हणतात ना, उथळत्या पाण्याला खळखळाट जास्त, त्या पद्धतीचे उथळ पाणी यांनी खळखळ आवाज करून सामाजिक व्यवस्थेमध्ये एक खूप मोठी दरी निर्माण केली. कारण की जवळपास ज्या पद्धतीने गिनीज बुकमध्ये रेकॉर्डमध्ये नोंद होण्यासारख्या घटना या बीड जिल्ह्याने घडवल्या, परंतु त्याच पद्धतीने त्याच वेगानं बेरोजगाराची ही अफाट लाट याच बीड जिल्ह्याने निर्माण केली. जवळपास आता कर्म या कर्मचाऱ्यांची संख्या जवळपास दहा ते पंधरा हजार कर्मचारी ही कुटे ग्रुपवर आधारित होते. आज जवळपास या कुटे ग्रुपच्या या कर्मचाऱ्यांची परिस्थिती न धोबी का कुत्ता न घर का न घाट का, म्हणजे कुठलीच राहिलेली नाही. कारण की नवीन ठिकाणी जर तुम्ही रिझ्यूम टाकला, नवीन नवीन ठिकाणी तुम्ही जॉबसाठी अर्ज केला तर त्या अर्जाची सुद्धा दखल आता बंद पडलेल्या कंपनीचा एम्प्लॉईज म्हणून तुमची हो, होऊ लागलेली आहे. आणि त्यामुळं तुम्हाला समोरचा माणूस घेण्यापर्यंत किती तुमच्याशी सकारात्मक असेल ना, ही एक मोठी चिंता झालेली. आणि तुम्हाला ज्या पद्धतीच्या सुखसुविधा आणि ज्या पद्धतीच्या सोयी मिळाल्या होत्या ना या कंपन्याकडून, आता त्या सोयी दुसऱ्या कंपनीकडून मिळणं शक्य नाही, हे तितकं सत्य आहे. कारण की ज्याला काम करायचं असतं मार्केटमध्ये आपलं नाणं खणकवायचं असतं ना, तो माणूस कमी बजेटमध्ये सगळ्यात जास्त जास्तीत जास्त प्रॉफिट कमवण्याच्या नादात असतो. कारण की बाकीचे एक्सपेन्सेस आणि प्रॉफिट यांची बराबरी करण्या हे शक्य नसतं आणि परिस्थिती बाजारामधली रोज बदलत असते, रोज भावांचे चढ उतार, त्या पद्धतीचे त्यांचे त्यांच्या पद्धतीनं होणारे उलाढाली ह्या मार्केटवर खूप मोठ्या पद्धतीने इफेक्ट करत असतात आणि या इफेक्टच्या नुसार कंपनी आपली जी पॉलिसी आहे ती पॉलिसी बदलत असते आणि या पॉलिसीमुळं आज सामाजिक परिस्थितीमध्ये ही जी कुटे ग्रुपच्या माध्यमातून निघालेली बेरोजगारी खऱ्या अर्थानं आता कोणत्या परिस्थितीमध्ये समाविष्ट करावी हाच मोठा प्रश्न आहे. अनेकांच्या मुलांचं भवितव्य आहे. अनेक मुलां लोकांनी आपल्या आपल्या पद्धतीने कर्ज काढून आपले स्वप्न फुलवण्याचा प्रयत्न केला होता आणि या फुलवलेल्या प्रश्नावर आता खऱ्या अर्थाने प्रश्नार्थक चिन्ह निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळं आता कुटेंवर येणाऱ्या काळात बहुतेक बहुतेक आता नवीन एक नवीन एक पिटिशन दाखल होऊन पुन्हा एक कायद्याच्या कचाट्यात कुठे अटकते की अटकतायत का काय हाच मोठा प्रश्न निर्माण व्हायला लागला. कारण की लेबर कोर्टाच्या माध्यमातून ज्या काही भूमिका आता समोर येणार आहेत आणि लेबर हे सगळे कर्मचारी आता लेबर कोर्टामध्ये जाणार आहेत आणि लेबर कोर्टामध्ये जाऊन यांची भूमिका ही वेगळी असणार आहे. म्हणजे कुठे ज्ञानराधाकडून लढतील का तिरुमला ऑइलच्या लेबर कोर्टामध्ये लढतील का सामाजिक परिस्थितीवर लढतील, अशी तिरधा तिटपीट आता कुटेंची निर निर्माण झालेली आहे आणि कुठे ह्याच्यातून आपला कसा सुटकेचा श्वास घेतील हा आता कुटेंवरच सगळ्यात मोठी गोष्ट निर्भर आहे. परंतु सर्व मी माझ्या सर्व व्ह्युअर्सला एकच विनंती आहे किंवा ज्या काही कुटे ग्रुपच्या वर्करांना एक विनंती आहे की ज्या पद्धतीने तुम्हाला पर्याय मिळतील त्या पर्यायाला तुम्ही स्वीकारा आणि आपल्या उदरनिर्वाहाची तयारी आता तुम्ही तुमच्या पद्धतीने सुरू करा, एवढीच विनंती. नमस्कार.